नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. या ठिकाणी pavitra portal update good news आपण बघणार आहोत. तर गुड न्यूज काय आहे, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. बघा, तत्पूर्वी आपण बघणार आहोत आपल्या क्लासमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार चोवीस टी ई टीची बॅच सुरू आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला, सी टी ई टीची फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ही फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला आणि पोलीस भरती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. यामध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स आणि मोफत टेस्ट सिरीज हे सगळ्याच्या सगळं मिळणार आहे. आणि सोबतच मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपरसुद्धा या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. चला बघूया गुड न्यूज काय आहे. तर आपली शिक्षक भरती चालू ठेवण्यासाठीचा जो विशेष परवानगी प्रस्ताव होता तो ॲक्च्युअल शनिवारी सादर होणार होता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत आहे की रविवार, सोमवार आणि शनिवार अशा सुट्ट्या लग म्हणजे क्रमाने आल्या कारणाने तो प्रस्ताव काल मंगळवारी सादर झालेला आहे. आणि तो प्रस्ताव म्हणजे फक्त काही शिक्षण आयुक्तालय आणि आपलं महाराष्ट्र शासन आणि म्हणजे काय म्हणून सांगा, फक्त शिक्षण आयुक्तालय आयुक्त सादर करणार नव्हते, तर तो प्रस्ताव जो आहे तो आपल्याला केंद्रीय निवडणूक आयोगाला सादर करायचा होता. मग त्याच्यामध्ये आयुक्तालयातील मुद्दे, शिक्षण विभाग आणि ते महाराष्ट्र शासनाच्या थ्रू तो प्रस्ताव आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सादर करणार होतो. तर तो प्रस्ताव काल सादर झालेला आहे आणि अत्यंत दाट शक्यता आहे की आपल्याला शिक्षक भरती आचारसंहितेमध्ये चालू ठेवण्यास परवानगी मिळणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता बघा, मग तो त्याच्यामध्ये काय काय मुद्दे, तर सगळ्यात महत्त्वाचा आणि एक लीगल मुद्दा आपण जर या ठिकाणी लक्षात घेतो म्हटलं तर आचारसंहितेमध्ये काय करता येते आणि काय करता येतं नाही, तर हे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. पण म्हणजे जसं जाहिराती देता येत नाही, नवीन नियुक्त्या देता येत नाही, नव्या जाहिराती करता येत नाही, म्हणजे रिलीज करता येत नाही, देता येत नाही. तर एक एक काय म्हणून सांगा महत्त्वाचा मुद्दा आपण त्या ठिकाणी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पहिला मुद्दा त्यामध्ये आपण ॲड केलेला आहे की शिक्षक भरतीची जाहिरात आहे ती काही नवी नाही आहे. शिक्षक भरतीला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये शिक्षक भरतीचा काय म्हणून पेपर घेऊन झालेला आहे, म्हणजे ही दोन हजार बावीसची शिक्षक भरती आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये आपण तेवीसमध्ये याचे पेपर घेतलेले आहे. इव्हन याच्यामधला जो एक टप्पा आहे म्हणजे पहिला टप्पा तो आपण पार पाडलेला आहे. त्याच्यापैकी काही उमेदवारांच्या नियुक्त्यासुद्धा झालेल्या आहे. म्हणजे शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे ती आपण आचारसंहितेमध्ये नव्यानं सुरू करत आहोत अशातला भाग नाही आहे. हा युक्तिवाद आपण म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाला पुढे आपण त्या विशेष परवानगी प्रस्तावामध्ये आपण ॲड केलेला आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि पुन्हा एक दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्याच्यात काय सांगितलं आहे की ज्या म्हणजे इथे आम्हाला परवानगी द्या, शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ते पुढे आम्ही कंटिन्यू ठेवू, त्यासाठी परमिशन द्या. आणि एक पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे अदर जे उर्वरित शिक्षक भरती आहे ती पूर्ण करणे. जसं आता आपण म्हणत आहोत की रिक्त, अपात्र, गैरहजर, कन्व्हर्जन राऊंड म्हणा, विथ म्हणा किंवा विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू, ह्या दोन्ही प्रकारचे राऊंड जे आहे ते सुद्धा काय म्हणून सांगा लावण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, अशा प्रकारचा सुद्धा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी प्रस्तावात मुद्दा नमूद केलेला आहे. आणि आता ते लावायचे कोणते त्यासाठी काय म्हणून सांगा तुम्हाला सर्वांना माहीत आहे की काही विद्यार्थी विथचा राऊंड लावा तर काही विद्यार्थी विदाऊटचा लावा असं म्हणत आहे. तर ते सगळे मुद्दे काय म्हणून सांगा म्हणजे उर्वरित शिक्षक भरती पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपण परमिशन परमिशन मागितलेली आहे. आणि जे काही नियुक्त्या थांबलेल्या आहेत त्या नियुक्त्या देता याव्या यासाठी परमिशन मागितलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर बघतो म्हटलं दोन हजार सतराची जी रखडलेली शिक्षक भरती आहे ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपण त्या विशेष परवानगी प्रस्तावामध्ये परमिशन मागितलेली आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी परत असा की आपल्याला कधीपर्यंत परवानगी मिळेल, महत्त्वाचा मुद्दा की कधीपर्यंत परवानगी मिळेल, तर किमान आता काय म्हणून निवडणूक आयोगाच्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सवडीनुसार ते आपल्याला परवानगी देतील. तर आतापर्यंत बघा बराच म्हणजे काळ लोटलेला आहे, म्हणजे गेल्या पंचवीसला शिक्षक भरतीची यादी लागलेली आहे, ही पंचवीस होऊन गेलेली आहे, म्हणजे आपण एका महिन्यापेक्षा जास्त कालावधी दुसरा टप्पा सुरू करण्यास लावलेला आहे. जशी पंचवीसला यादी लागली होती तेव्हाच आयुक्त बोलले होते की आता तात्काळ आम्ही काय करू, तर आम्ही दुसरी यादीसुद्धा लावू, म्हणजे सव्वीस सत्तावीसपर्यंतच लावू असं आयुक्त बोलले. बुलेटिनमध्ये वगैरे आपण बघितलं होतं की विदाऊट राऊंड झाल्याबरोबर वीजचा लावू, पण तसं काही घडलं नाही. याच्यावरून आपण असा अंदाज करू शकतो की म्हणजे जो कामाचा वेग आहे त्याच्यावरून आपण अंदाज करू शकतो की दुसरी यादी जे लोक एका दिवसात लावू असं म्हणत होते तर ती दुसरी यादी डायरेक्ट आचारसंहितेमध्ये अडकत आहे, भरती आचारसंहितेपर्यंत येऊन ठेपलेली आहे. आणि तरीही आपण अशी आशा करूया, अशी आपण होप्स ठेवूया निवडणूक आयोगाकडे. आणि केंद्राचं काम थोडंसं फास्ट असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण सोबतच त्यांच्यावर म्हणजे असे कितीतरी प्रस्ताव गेले असतील ज्या गोष्टी आचारसंहितेमुळे अडकलेल्या असतील तर त्यांना परवानगी देणे, ते प्रस्ताव व्यवस्थित त्याचं काय म्हणून सांगा अध्ययन करून घेणे, मग त्याला विशेष परवानगी स्वीकारणे नाकारणे, या बऱ्याच बाबी असतात. तर त्या बाबीसुद्धा त्या आयोगासमोर असतील. आणि विशेष म्हणजे लोकसभेच्या निवडणुका हे त्यांचं एक महत् कार्य आणि अत्यंत महत्त्वाचं कार्यसुद्धा त्यांना पार पाडायचं आहे. तर त्यामुळे मला सांगायचं आहे की असं एकदमच आपण थोडासा पेशन्स, विद्यार्थी वर्गाने पेशन्स ठेवणं त्या ठिकाणी जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर आयुक्तालयानं सातत्यानं पाठपुरावा करत राहावा यासाठी आयुक्तालयामध्ये आपण जे अभियोग्यताधारक आहो महाराष्ट्रातील सर्व, तर ह्यांनीसुद्धा तिथे पाठपुरावा करणं आणि त्याबाबत काय आहे, कोण म्हणजे कुठपर्यंत आली परवानगी यासाठी सुद्धा आयुक्तालयाने सुद्धा शासनाकडे, शासनाने निवडणूक आयोगाकडे पाठपुरावा करणे हा मुद्दा अत्यंत जरुरी आहे, हे लक्षात घ्या. तरी आपण अशी होप्स ठेवूया की आठ दहा दिवसामध्ये, म्हणजे जसं आता येत्या पाच एप्रिलपर्यंत शासनाला म्हटलेलं आहे की तुम्ही T I T T E T परीक्षेचा काय म्हणून सांगा रोडमॅप सादर करा, तर त्याच्या आगेमागे दोन तीन दिवस असं गृहीत धरा की आपल्याला परमिशन मिळू शकते. किंवा आणि आपले मुद्दे काय म्हणून सांगा एक का सनदशीर असल्या कारणाने आपल्याला परवानगी मिळेलच याची खात्री ठेवा आणि ज्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाही त्यांना म्हणजे मिळेल आणि एक पेशन्स ठेवून आपण ते काम करूया. आणि नक्कीच अपडेट अशी की आता प्रस्ताव सादर झालेला आहे आणि आता पुढे हे सगळी गोष्ट निवडणूक आयोगाच्या परवानगीवर, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या परवानगीवर अवलंबून आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतरही आपण शासनाकडे, आयुक्तालयाकडे पाठपुरावा करत राहणार आहोत, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.